तर नमस्कार, मी रेश्मा, तुमचं सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर 1 फेब्रुवारीला माझ्या बुबूचा बड्डे असतो आणि 1 फेब्रुवारीला गणेश जयंतीही होती. हा व्लॉग आहे तो त्या दिवशीचा आहे, पण अपलोड करायचा राहून गेला काही कारणांमुळे. तर त्या दिवशी माझ्या दिवसाची सुरुवातच अशी झाली ती म्हणजे केक बनवण्यापासून. तर हा जो केक आहे तो मला सकाळी 7 वाजता द्यायचा होता, त्यासाठी मी 5 वाजता उठले होते. मिस्टरांचा टिफिन वगैरे आज काही नव्हता, त्यामुळे माझ्या दिवसाची सुरुवातच मी या केकपासून केली. तर ज्यांची माझ्याकडे केकची ऑर्डर होती त्यांना सिम्पल केक पाहिजे होता आणि त्यांच्या टीचरची बदली होणार होती, त्यासाठी त्यांना केक पाहिजे होता. डिझाईन वगैरे त्यांनी काही सांगितली नव्हती, तर सिम्पल अशी माझ्या पद्धतीने मी ही बुकचीच डिझाईन केलेली आहे. तर केक दिल्यानंतर आम्ही सगळी पुढची कामं केली. लवकर उठलो होतो, मिस्टर पण लवकर उठले होते, कारण संध्याकाळी छोटीशी पार्टी होती आणि सगळे पदार्थ मी घरीच बनवणार होते. बुबूच्या बड्डेचा केकही बनवणार होते आणि त्यासोबत जेवणामध्येही काही मेनू बनवणार होते. तसं तर या विठ्ठल रखुमाईच्या देवळात रोज मी आणि बुबू जातो, पण आज मिस्टरही घरी होते. म्हटलं बुबूच्या बड्डेच्या निमित्ताने आम्ही आज तिघंही जाऊया. मग आम्ही तिघंही गेलो होतो. दरवाजा ओपनच होता, कारण गणेश जयंती होती, त्यामुळे तिथल्या पुजाऱ्याने त्याची पूजा केली होती. तर आल्यानंतर मिस्टरांनी इथे पूजा केली आणि बुबू त्यांचं बघत होता. तर हा जो बुबूने ड्रेस घातला आहे ना, तो मी मिशोवरून ऑर्डर केला होता. तर एक हा ग्रीन कलरचा आला होता आणि दुसरा पिंक कलरचा आला होता. दोन्ही खूप छान आले होते. तर आज म्हटलं त्याला तेच घाल. तर गरमीही होते, त्याच्यामुळे म्हटलं हा ड्रेस राहू दे. हा कॉटनचा आहे, सैल आहे आणि मेन म्हणजे हलका फुलका ड्रेस आहे, तर त्याचाही थोडासा मूड चांगला राहील म्हणून त्याला हाच ड्रेस घातला. तर जसजसा डॅडा करतो अगदी भूत तसा बघत होता. तर लहान मुलांचं कसं असतं ना, त्यांना वेगळं असं काही शिकवावं लागत नाही, आपलं अनुकरण करूनच ते सगळं करत असतात. त्यानंतर मिस्टरांनी येथे पूजा केली. मग आम्ही बुबूच्या हाताने बुबूलाच सांगितलं की देवबाप्पासाठी चॉकलेट ठेव, तर बुबूनेही अगदी मनोभावे देवबाप्पाला चॉकलेट ठेवलं. तर काही काही मुलं अशी असतात ना की चॉकलेट बघितलं की पहिल्या आधी स्वतःला चॉकलेट पाहिजे म्हणून रडतात, पण माझ्या बुबूचं तसं नाही. दे म्हटलं की देतो, ठेव म्हटलं की ठेवतो. तर खरंच कधी कधी माझा बुबू खूप गुणी बाळासारखा वागतो. तर माझ्या मुलाचं कौतुक मीच करते. तर खरंच माझा बुबू आहेही तसाच. पण कधी कधी ना कुठे बाहेर गेला की किंवा जोडीला कोण मिळालं ना की अंगात भूत शिरल्यासारखं मात्र करतो, अजिबात ऐकत नाही, इकडे पळ तिकडे पळ. पण लहान मुलंच ती, त्यांना कुठे काय कळतं. उड्या मारायला कोण मिळालं की त्याच्यासोबत उड्या मारायच्या.
नमो कर, मागे या. हे इकडे तिकडे तिकडे बाप्पाला आहे बघ, तिकडे करायचं, तिकडे तोंड करायचं.
<laughs> आता गुंडरू डॅडाला नमो कर, चल पटकन. तर बुबूने बाप्पाला नमो केला, मी त्याला डॅडाला नमो करायला सांगितलं, ते हे त्याने केले. तुम्ही बघितलं असेल की ते निरागसपणे त्याने हे सगळं केलं होतं. त्यानंतर मी देवाचा आशीर्वाद घेतला आणि जसं मी करत होते अगदी तसंच तो करत होता. त्यानंतर त्याच्या डॅडाने सांगितलं की मामाला नमो कर, पण तो काही पुढे नमो करायला येतच नव्हता. त्याचा डॅडा असला की त्याचं असंच असतं. मला पी दे म्हटलं तरी तो देणार नाही, पण डॅडा नसताना मात्र न सांगताही तो माझ्या पाया पडतो किंवा मला मिठी वगैरे मारायला स्वतःहून येणार. पण आता मात्र नुसता नखरे करून दाखवत होता.
त्यानंतर मधला काही व्हिडिओ करायलाच मिळाला नाही. घरात काही असलं ना की असंच होऊन जातं, स्वतःला असा काही टाईमच मिळत नाही. त्यानंतर संध्याकाळी हा थोडासाच असा व्हिडिओ केला होता, तर तो मी शेअर केला. तर हे बुबुच्या बड्डेचे जे केक आहेत ते दोन्ही केक मी बनवले होते. एक माशाचा केक बनवला होता, तर त्याला फिश खूप आवडतात म्हणून एक तो केक बनवला होता आणि एक 2 टियरचा केक बनवला होता. तर या बड्डेला आम्ही काही जास्त लोकांना बोलवलं नव्हतं, मोजक्याच लोकांना बोलवलं होतं. यांच्या कामावरचे होते आणि माझे रिलेटिव्ह म्हणजे माझी सासू, माझी आई, माझी मावशी वगैरे एवढेच होते. बाकी काही तसं आम्ही कोणाला बोलवलं नाही. पहिला बड्डे आम्ही तसं मोठ्याने केला. केक कट करताना बुबूचं बसणं हे अगदी राजेशाही होतं. पाय वगैरे वरती घेऊन तो बसला होता, खाली वगैरे पाय घेत नव्हता. काही काही मुलं केक कापताना वगैरे रडतात, पण बुबूचं तसं नाही, त्याला खूप मजा येत होती. तर अशा पद्धतीने हसत खेळत बुबूच्या बड्डेचा दिवस पार पडला.